जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्री गणेश मोटर्सच्या ऑफिसवर त्यांचा गोडाऊनचा आपण सर्व स्टॉक जो तो कव्हर केलेला आहे. श्री गणेश मोटर्सवर सध्याला पाहिलं तर शंभर एक गाड्या आहेत मित्रांनो, कमर्शियल गाड्या, अ, ज्यामध्ये सगळ्या मिक्स गाड्या आहेत मित्रांनो. पिकअप आहेत, अ, त- टाटा एस आहेत, दोस्त आहेत, आपला अशोक लेलँडच्या दोस्तमध्ये बडा दोस्त आहे, छोटे दोस्त आहेत, अ, महिंद्रामध्ये सुप्रो, जितो, इंट्रा अशा भरपूर गाड्या, कमर्शियल गाड्या श्री गणेश मोटर्सवर उभ्या आहेत. तीन चाकीमध्ये ॲपे वगैरे पण आहेत मित्रांनो, कॅरी वगैरे भरपूर गाड्या मित्रांनो. तुम्ही कमर्शियल गाड्या ज्या असतात छोट्या गाड्या, त्यामध्ये कुठल्या गाडीचं नाव घ्या, ते सगळ्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर पहिली गाडी पाहू शकता, अशोक लेलँडचा दोस्त असणार आहे, बडा दोस्त आहे मित्रांनो हा. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर आहे, शोरूम कंडिशनमध्ये गाडी, एकदम उंच अशी बॉडी वगैरे पाहून घ्या. ताडपत्रीने कव्हर केलेली ओपन बॉडी राहील. मागून लुक असा आहे, बाकी बघू शकता बेड. मी तुम्हाला कॅबिन बी दाखवतो गाडीचं. आयुष क कंडिशन पाहून घ्या मित्रांनो कॅबिनची, एकच नंबर आहे मित्रांनो. दोन इथं दोन आणि तिथं ड्रायव्हर एक, तीन जण आरामशीर बसू शकतात. एक नंबर कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर बघून घ्या किती मोठा टायर आहे. बडा दोस्त डिटेल सांगतो मी, दोन हजार तेवीसचं मॉडेल राहील मित्रांनो. आठ लाख सत्तर हजार, आठ लाख सत्तर हजार रुपयात आपल्याला गाडी द्यायची आहे. तुम्हाला लोन पण करून देऊ, सात साडेसात लाखापर्यंत लोन पण होईल गाडीवर. गाडी एक नंबर कंडिशनमध्ये, चारही टायर बटन टायर आहेत मित्रांनो. गाडी एक नंबर कंडिशनमध्ये. तुम्ही त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय सागर भाऊचा, जागेवर दहा हजार रुपये डिस्काउंट भेटेल. सांगितलेली किंमत ऑन टेबल निगोशिएबल राहील. त्याचबरोबर सगळ्या गाड्यांचे पेपर डॉक्युमेंट्स क्लिअर राहतील, इन्शुरन्स, टॅक्स आणि फिटनेस सगळं तुम्हाला क्लिअर करून दिलं जाईल. गाडी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला या. त्यांचा पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की मॅप तुम्हाला डायरेक्ट गुगल मॅप आणून सोडेल श्री गणेश मोटर्सवर. बाकी पुढची पाहू शकता महिंद्राची सुप्रो राहील, एकदम हेवी ड्युटी गाडी मित्रांनो. ओपन बॉडी असणार आहे, बॉडी बघू शकता अशा प्रकारे बनवलेली आहे. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे, चारी टायर ठीकठाक कंडिशनमध्ये. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, चार लाख चाळीस हजार रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बघून घ्या आतून कंडिशन, नवीनच गाडी आहे मित्रांनो. दोन हजार बावीस म्हणजे खूप जुनी गाडी नाही आहे, त्यामुळे ही पण गाडी आवडली असेल तर तुम्हाला नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सवर लगेच या. अजून एक टाटा एस गोल्ड आहे, बघू शकता तुम्ही. ओपन बॉडी असेल हिची पण, पाळणा वगैरे पाहून घ्यावा.
एम एच बारा एच टी प्लस आहे मित्रांनो. मी टाटा एस गोल्ड म्हणलं मागून, तर गोल्ड नाही आहे, एच टी प्लस आहे. लेटेस्ट गाडी, डिझेल मॉडेल. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील गाडीचं. कंडिशन एक नंबर आहे. कॅबिन बी दाखवतो तुम्हाला आतून. सीटांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही, एकदम नवी कोरी गाडी मित्रांनो. डॅशबोर्ड वगैरे पाहून घ्या. दोन हजार बावीस गाडीची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो, साडेपाच लाख रुपये आपण किंमत कोट करतोय, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. चार साडेचार लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला येऊ शकता. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगितलं की जागेवर दहा हजार डिस्काउंट भेटेल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. मित्रांनो, मी तुम्हाला आता मागच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या गोडाऊनला कॅरी दाखवल्या होत्या, दोन्ही पण डिझेलमध्ये होत्या. दोन हजार एकोणीसच्या कॅरी सिल्वर कलरमध्ये आणि दोन्ही साडेचार लाखाला होत्या मित्रांनो. आता बघू शकता कॅरी आलेली आहे स्टॉकमध्ये आणि सी एन जी मॉडेल आहे मित्रांनो. हे चारही टायर बटन टायर आहेत. दोन हजार बावीसची गाडी आहे, कंडिशन एक नंबर आहे. आणि पासिंग जर पाहिलं तर एम एच सोळाचं पासिंग राहील. एम एच सोळा अहमदनगरची गाडी, बॉडी पाहू शकता अशा प्रकारे राहील, पाळणा वगैरे. आतून कंडिशन बी ओके आहे गाडीची, सीटांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी आहे. बाकी डिटेल्स सांगायची झाली तर दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, साडेपाच लाख रुपये डिमांड आहे आपली, ऑन टेबल निगोशिएबल राहील. सगळे पेपर क्लिअर राहतील गाडीचे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सिटीमध्ये चालवायला एक नंबर गाडी, सी एन जी मॉडेल आहे. चला आपण पुढची गाडी कव्हर करू. तर मित्रांनो पुढची पाहू शकता. आता आपण मागची, आता पहिल्यांदा आपण पहिली गाडी जी आजच्या व्हिडिओत कव्हर केली होती बडा दोस्त, तो एक बडा दोस्त कव्हर केलेला आणि अजून एक बडा दोस्त आहे, बघून घ्या तुम्ही. कलर बी एक नंबर आहे गाडीचा आणि बॉडीचं पाहिली तर अशी ओपन बॉडी राहील, म्हणजे क्लोज बॉडी मित्रांनो, मी ओपन म्हणतोय. असे बडा दोस्त मित्रांनो त्यांच्याकडे सहा गाड्या विकायला आहे. श्री गणेश मोटर्सवर जवळपास सहा बडा दोस्त विकायला आहेत. आता इथं पार्किंगला जागा नाही म्हणून मित्रांनो ते गोडाऊनला लावलेले आहेत, पण श्री गणेश मोटर्सवर सहा बडा दोस्त अवेलेबल आहेत. बाकी त्यांचं शोरूम बघू शकता, पुणे सोलापूर हायवे आहे मित्रांनो. आता व्हिडिओमध्ये आवाज येत असेल गाड्यांचा, त्यामुळे तुम्ही जरा सांभाळून घ्या. इथं तुम्हाला डाव्या बाजू श्री गणेश मोटरची बिल्डिंग दिसेल, गणेश स्पेशालिटी हॉस्पिटल ही बिल्डिंगमध्ये मित्रांनो त्यांचं ऑफिस आहे, पुणे सोलापूर हायवेला शेवाळवाडीमध्ये. बाकी पत्ताचं खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी गुगल मॅपची लिंक दिलेली, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही शोरूमकडे याल. तर असे बडा दोस्त सहा आहे, तुम्हाला पाहिजे असेल कोणाला जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर ते पण देऊ आपण तुम्हाला डिस्काउंटमध्ये. तर पुढची गाडी बघून घ्या, टाटा एस गोल्ड राहील, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी. बॉडीचं पाहिली तर अशी क्लोज बॉडी असणार आहे. तुम्ही एखाद्या कुरिअर कंपनीला वगैरे गाडी लावू शकता आणि महिन्याला तुम्हाला इन्कम जे आहे ते चालू होईल गाडीचं. कंडिशन ओके, सगळ्या गाड्या नवीनच आहेत मित्रांनो श्री गणेश मोटर्सवर, एवढ्या नवीन की त्यांचं सीटाचे कवर वगैरे प्लास्टिकचे असतात ना ते पण उतरलेले नाही, एवढे नव्या गाड्या आहेत मित्रांनो. तर ही पण गाडी मित्रांनो कंडिशन एकदम ओके आहे, जवळपास दोन हजार बावीसची गाडी आहे. एक तुम्हाला पाच लाख रुपये डिमांड करतोय आपण, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील.
पुढची बघून घ्या, Tata S H T model राहील. ही पण मित्रांनो क्लोज बॉडी बघून घ्या तुम्ही, बॉडीची क्लोज आहे. कुरिअर कंपनीला लावून महिन्याला तुम्हाला इन्कम चाल चालू होईल मस्तपैकी. बाकी दोन हजार एकोणीसची गाडी मित्रांनो, चार लाख तीस हजार रुपये आपण कोट करतोय. चार लाख तीस हजार जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या. अजून एक कॅरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला कॅरी मी तुम्हाला दाखवली होती सी एन जीमध्ये दोन हजार बावीसची साडेपाच लाखाला. आता ही कॅरी बघून घ्या तुम्ही. तर ही कॅरी जी आहे ती डिझेलमध्ये असणार आहे मित्रांनो. एम एच चौदाचं पासिंग राहील. एम एच चौदा पिंपरी चिंचवडची जी ती गाडी असेल. आणि मॉडेलचं पाहिलं तर दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. चार लाख ऐंशी हजार रुपये डिमांड आहे हिचे. चार लाख ऐंशी हजार ह्यात पण पैसे आपण ऑन टेबल निगोशिएबल करून देऊ तुम्हाला. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करून या लवकरात लवकर. जिथं पाहून घ्या, सात फुटी हौदा असतोय हिचा, तुम्हाला माहीत असेल सी एन जी मॉडेल आहे. एम एच पंधरा नाशिकची गाडी, नाशिकहून आपले सबस्क्रायबर पाहत असेल तर त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो. कंडिशन एक नंबर आहे हिची पण, पाळणा वगैरे बॉडी एकदम ओपन आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल चार लाख चाळीस हजार रुपयाला सांगतोय आपण. चला मी तुम्हाला कॅबिन बी दाखवतो गाडीचं. कॅबिन बी दाखवा म्हणताल तुम्ही, कॅबिन पाहून घ्या. सीटांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही, एवढी नवीन गाडी आहे. श्री गणेश मोटर्स व सहसा नवीनच गाड्या आहेत. आणि ही आपली कॅरी आता पाहिलेली डिझेल, मस्त आहे आतून पण. बाकी चला मी तुम्हाला एक सुप्रो दाखवतो. अजून एक सुप्रो आहे, स्टॉक गाडी. स्टॉक म्हणजे मागं बघून घ्या तुम्ही, हौदा असा आहे, काय बॉडी बिडी बनवलेली नाही. तुम्ही पाहिजे तशी बॉडी बनवा, तुम्हाला पाहिजे तशी आवडती तशी. आतून कंडिशन वगैरे अशी आहे. चला हिचे पैसे काय तुम्हाला ते सांगतो. दोन हजार एकवीसची गाडी डिसेंबर महिन्यातली, थोडक्यात दोन हजार बावीसच पकडा. पाच लाख रुपये डिमांड आहे, ऑन टेबल निगोशिएबल राहील. डिझेल गाडी आहे, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील, झिरो झिरो एकाहत्तर नंबर आहे, एकदम गोल्डन नंबर आहे मित्रांनो कमर्शियल गाडीला. तर आजच्या वेळी जेवढ्या गाड्या कव्हर केल्या सगळ्या गाड्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. सर्व गाड्यांवर लोनची सेवा उपलब्ध राहील. आणि आपण मित्रांनो किमती ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. दहा हजार रुपये डिस्काउंट पाहिजे असेल तुम्हाला तर त्यांना फक्त सांगायचं व्हिडिओ पाहून आलो आम्ही, आम्हाला डिस्काउंट द्या, नक्की तुम्हाला डिस्काउंट भेटेल. My First Gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिला असं सांगा. बाकी त्यांचा पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, तिथं क्लिक करून या. फोन नंबर दिसतोय त्यावर क्लिक करा, म्हणजे फोन करा तुम्ही. तुमच्या मनात काय प्रश्न असतील ते विचारू शकता. लोनला डॉक्युमेंट्स वगैरे काय लागतात, काय काय हे ते अमुक तमुक काय विचारायचं असेल ते विचारू शकता. बाकी राहिलेला स्टॉक पुढच्या व्हिडिओत कव्हर करू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.